नमस्कार मित्रांनो, मी nandu more पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या nandu more farmer या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण प्रँक करणार आहोत एका सातारच्या महिलेला आणि तिचा पण आपल्या सोशल मीडियावरती खूपच भनभनाट आहे आणि त्यांचं पण एक लय मोठं चॅनल आहे. तर मी डायरेक्ट त्यांना कॉल करणार आहे आणि थोडं थोडं रागानं बोलणार आहे. त्यांची काय प्रतिक्रिया येते बघून घेऊयात आपण. तर मी नंबर त्यांचा खूप कोशिशीने काढलेला आहे. तर चला मी डायरेक्ट त्यांना कॉल करतो आता. Hello Hello Hello,
hello. hello. हा बोला.
वैशालीला फोन लागलाय का?
हो, कोण बोलतंय?
म्या कोण का बोल ना ती सोडा, वैशालीलाच फोन लागलाय का?
हो लागलाय, पण कोण बोलतंय ते सांगा की.
शिवतेज प्रोडक्शन होम ह्या युट्यूब चॅनलच्या मालकिनीला फोन लागलाय का?
हो बरोबर. कोण बोलतंय पण?
वास्को the gamma बोलतोय मी.
अयो, वास्को the gamma कुठनं बोलताय?
हा, पाकिस्तानहून बोलतोय.
अयो, पाकिस्तानात आमचं नाव झालं का?
हा, पाकिस्तान मध्ये पण नाव झालंय तुमचं.
कुठनं बोलताय नक्की खरं सांगा.
खरं ते सांगालोय, पाकिस्तानवरनं बोलतोय वास्को the gamma.
हा.
तुमची ती चॅनल बघितलंय मी, शिवतेज प्रोडक्शन होम.
हा.
तर मॅडम मला सांगा, इथं आम्ही वर्ष वर्ष कष्ट करतोय, व्हिडिओ बनवतोय, आमची सबस्क्राईब वाढत नाही ती, आणि तुमची एका दिवसात 40K subscriber कशी काय वाढली हो?
म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला नक्की?
काय
हा, अहो काम करत राहायचं आपण, कष्ट करत राहायचं, कष्ट करत राहिल्यानंतर त्याचं फळ भेटतंच एक ना एक दिवस. हं?
मग
तुम्ही पण करत राहा की, तुम्ही पण करत राहा ना काम.
मग
तुम्ही जर व्हिडिओ वेळेवर टाकले, टायमिंगला टाकले तर होतील की तुमचे पण व्हिडिओ व्हायरल.
मग आम्ही कष्ट करीत नाव काय?
अहो करताय की, पण होतं एखाद्या वेळेस व्हिडिओ व्हायरल.
मग तीच म्हणायचं आहे मला, तीच म्हणायचं आहे, तुमच्याकडून काय ट्रिक्स भेटतील का?
बघा, अहो कुठलं आलंय, आम्ही पण नवीनच क्रिएटर आहे, पण तरी पण झाले आमच्या एक दोन व्हिडिओ व्हायरल.
नवीन क्रिएटर म्हणजे डायरेक्ट 56K subscriber झालती, नवीन क्रिएटर म्हणताय होय?
उलट अहो नवीन नाही, जुनच आहे आम्ही, पण आत्ता पहिल्यांदा व्हिडिओ व्हायरल झालेत आमच्या. त्याला आम्ही तरी काय करणार ना, काम करत राहायचं, टाकत राहायचं व्हिडिओ, मग होते एखाद्या दिवशी व्हायरल. तुम्ही बी टाकत जा.
एखाद्या दिवशी म्हणजे नेमकं कधी व्हायरल होणार आहे ते आमच्या?
आता ते काय आपल्याला माहित असतं होय. टाकत राहायचा व्हिडिओ, आपल्या हातात आहे का ती? आपण व्हिडिओ टाकत राहायचा, मग एखाद्या दिवशी होती व्हायरल. कंटिन्यू ठेवायचं फक्त.
काय कंटिन्यू
कुठनं बोलताय तुम्ही नक्की?
पाकिस्तानहून म्हणलेलं कळ नाही काय तुम्हाला सांगितले?
तुम्हाला नंबर कुणी कुणी दिला नंबर?
यमराज दिलाय नरकातल्या.
मग कशाला वरनं खाली आलात?
यावं लागतंय म्हणलं जरा पृथ्वी तलावावर काय चालू आहे बघावं म्हणलं फेरफटका मारून.
बरं आम्हीच गावलो तुम्हाला.
मग काय दुसरं कोण गावणार आहे?
पाकिस्तानातल्या लोकांना बरं आम्ही गावलो. पाकिस्तानात पण शिवतेजचा डंका आहे मग. हा
शिवतेज प्रोडक्शन होम चॅनलची लय चर्चा चालू आहे म्हणून म्हणलं डायरेक्ट घ्यावं कॉलवरच एकदम.
होय का?
हा.
भारी आहे की मग. हा नाव होतंय आमचं म्हणल्यानंतर ना भारीच आहे की मग.
मग काय?
कसं काय नंबर कुठनं भेटला ते सांगा आधी.
आणि नंबर कुठनं का भेटना तुम्हाला, काय करायचं त्याच्याहून?
नीट सांगा, विचारलंय ना नीट सांगायचं.
काय काय करता हो? सांगत ना काय करता हो?
काय करता म्हणजे दाखवीन सातारचा तडका तुम्हाला.
आम्हाला सातारचा तडका माहित नाही पण डाळ तडका माहित आहे बघा.
मग जा तिकडे जाऊन खा हॉटेलात.
आम्ही खाऊ.
कशाला इथं आमचं डोकं फिरवताय? काम काय आहे ते सांगा.
काय काम काय आहे म्हणजे आता?
अहो फोन केलाय पण व्यवस्थित बोला ना तुम्ही. मग तुम्ही जर नाही नीट बोलला तर मग सातारची पण लोक तशीच बोलतात. तुम्ही जसं बोलताय ना तशीच सातारी भाषा दाखवतात. तुम्ही बोला की नीट.
आणि मी काय,
अहो पण तुम्ही, मी तुम्हाला विचारलं ना तुम्ही कुठले, आता आमचं कसं तुम्हाला माहिती आहे तसं तुमचं पण माहित असलं तर मग नीट बोलायला बरं पडतं ना. तुम्ही सांगताय पाकिस्तानातनं बोलतोय, वास्को the Gama बोलतोय. हा नीट बोलला तर मग नीट आम्हाला पण बोलता येते नीट.
अहो मी नीटच बोलतोय मॅडम, तुम्हीच तिप्पट बोला लागला हो मला.
आहे बघा आमची सातारी भाषा अशीच आहे. आम्ही साधं बोललो ना तरी असं वाटतं की रागात बोलतात, भांडणात बोलतात, पण आम्ही साधंच बोलतोय. पण मी तुम्हाला नीट विचारलेलं की तुमचं नाव काय आहे दादा. चांगलं विचारते, दादा तुमचं नाव काय आहे, म्हणजे तुमचं नाव सेव्ह करायला किंवा तुम्हाला म्हणजे तुम्ही म्हणताय ना की कसं काय तुमचं व्हायरल होतंय, ते तुमचा कुठला चॅनेल आहे तो बघू आम्ही.
मला हो का तुम्हाला एकच सांगायचं आहे, म्या काय नाव गाव सांगत नसता, तुम्ही तसलं तिप्पट बोलू नका बघा उगा.
तिप्पट नाही, तुम्ही ज्या भाषेत बोलताय ना त्याच भाषेत मी बोलते. फक्त तुमची भाषा वेगळी असेल आणि आमची सातारी भाषा आहे. आमची सातारी भाषा अशीच असते. आम्ही डायरेक्ट आता तुम्ही एखाद्या बाईला फोन केलाय आणि तिला असं म्हणजे यमराज बोलतोय, परत वास्को the gamma बोलतोय, कसं बोलताय, नरकातनं बोलतोय. मग तुम्ही जशा भाषेत बोलणार तसं आमच्या इकडे पण तशीच बोलतात.
तुम्ही मला
तुम्ही चांगलं बोला, मी चांगलं बोलते. तुम्ही फोन केलाय ना मग नाव सांगाय नको का?
तुम्ही कोण फोन फोन कोण केलाय?
नाव सांगा ना. तुम्ही केलाय फोन मला.
अहो तुम्ही फोन करताय मला धमकी टाकताय ना, आता मी म्हणालाय होय फोन केलाय.
हे बघा धमकी बिमकी काय टाकत नाही. तुम्ही स्वतःहून फोन केलाय मला आणि तुम्ही बोलताय. तुम्ही बोलल्यानंतर ना मी चांगलीच बोललेली, तुम्हाला नाव विचारलं चांगलं तर तुम्ही नाव सांगितलं नाही म्हणल्यानंतर मग आम्ही तरी काय करायचं? तुम्ही चांगलं बोला मग मी पण बोलते की चांगलं.
मग मी आता काय करू नेमकं?
चांगलं तुम्ही नीट नाव सांगा तुमचं, म्हणजे नीट नाव सांगितल्यानंतर ना बोलायला बरं पडतं की बाबा हा आहेत ओळखीचं तर बोलायचं, नाहीतर उगाच फुकट कशाला टाइमपास करायचा आहे. माझी मला काम येतं. नाव सांगा, नाव सांगा.
<laughs>
हसताय का? हसायला काय झालं आता?
अहो, मी Nandu More बोलतोय, वैशालीजी ओळखीलो का नाही?
अय्यो, तुम्ही बोलताय होय. Sorry sorry sorry, खरंच माहितच नव्हतं. म्हणजे आवाज जरासा तरी मला वाटत होता, पण तुम्ही आवाज वेगळा काढला ना आज, त्याच्यामुळे तरी मी म्हणती कोण ओळखीचाच आवाज वाटतोय जरा जरा.
जरा चोरून चोरून आवाज.
काय हो, माझीच मस्करी करताय व्हय? हा, हे काय बरोबर नाही बरं का.
म्हणलं.
आणि तुम्ही बी आहेच की मोठं क्रिएटर. हा,
हो, त्याचा विषय नाही. म्हणलं जरा आता वैशाली ताईला घ्यावं म्हणलं.
उलट आमच्यापेक्षा तुमचं नाव आहे जास्त.
कशाचं नाव आहे हो?
युट्यूबवर सगळ्यात जास्त Nandu More farmer हे नाव आहे जास्त.
<chuckles>
<laughs> शिवतेज प्रोडक्शन हाऊस आता झाले. हा, काय चाललंय?
आहे. मस्त व्हिडिओ असते. का नाही, निवांत बघा एकदम.
होय, रानातली कामं कशी काय चालल्यात?
रानातली कामं काय थंड आहे ती एकदम.
होय, बरं आहे.
हम्म.
नाही, मी बघत असते कधीतरी आपलं तुमचं व्हिडिओ, म्हणजे जसा टाइम घावल तसा बघती. भारी बनवताय तुम्ही पण व्हिडिओ, मस्त असतात.
बनवावं लागतंय.
हा, छान आहेत व्हिडिओ सगळ्या.
म्हणलं म्हणलं ताई आवाज ओळखील, पण ओळखीला ना आवाज.
अहो, तुम्ही वेगळा आवाज काढला म्हणलं मग कसं काय ओळखणार?
हम्म.
<laughs> तुम्ही चांगला आवाज आता जसं बोलताय तसं बोलला असतं तर मग कळलं असतं.
हा.
सॉरी बरं का, मी तुम्हाला लय बोलली.
उलट मी तुम्हाला वाईट बोललो काय नाही, कारण मला सवय झाली कॉमेडी करायची बघा.
पण हा, ते आहेच की, पण माझं कसं आहे, नवीन नंबरवरनं फोन आला की मग तसंच बोलणं होतं ना.
हम्म. हा, बरोबर आहे.
आता समोरचा जसं बोलल तसंच बोलतो ना आपण.
हा, तुम्ही लय डेंजर बोलता हो पण.
हा. <laughs> काय करायचं, सातारकर आहे.
मला तर वाटलं आता जवळ बिवळ असलो असतो मारतेच बाबा म्हणलं.
<laughs> आता सातारा भागात माहितीये वैशाली फडतरे काय आहेत ती.
<chuckles> हा.
<laughs> सातारकर सगळी तशीच असतात अहो.
<chuckles> हा.
नाही, सॉरी, खरंच मला माहित नव्हतं तुमचा नंबर आहे. म्हणजे तुमचा जरी असता, म्हणजे समोरनं जर चांगलं बोललं तर मग आपण बोलतोच की चांगलं. नाही होय?
हा, बरोबर आहे की.
हा, आता नाव बिव जरी व्यवस्थित सांगितलं असतं तर मग मी पण बोलले असते चांगली ना. आधी पण सांगत होती की मी चांगलं.
हा.
असं आहे ना. बाकी काय म्हणताय?
चलतंय मग. बाकी निवांत बघा, घ्या मग काळजी, ठेवतो हा.
हो, चालेल चालेल, ठीक आहे, बाय बाय.
धन्यवाद फोन उचलल्याबद्दल.
हा हा हा, चालते चालते.
तर मित्रांनो, आज आपण सातारच्या वैशालीला फोन केला होता आणि त्यांचं पण यूट्यूबवरती चॅनल आहे आणि खूप धुमाकूळ घातलाय महाराष्ट्रात त्यांनी. त्यांचं एक दिवसात 40K subscribe complete झालं होतं. माझं डोसकंच असं हल्लं लक्क देणे एकदम. आपण वर्ष झालं मेहनत करतोय, आपलं कशात काय नाही आणि यांचं एक दिवसात एवढं साम्राज्य. आर म्हणलं डायरेक्ट ह्यांना कॉन्फरन्सला किंवा कॉल करायला पाहिजे म्हणलं. डायरेक्ट आपण कॉल केला आणि प्रँक कॉल करण्याचा प्रयत्न केला. त्या आम्हाला अगोदरपासून ओळखत होत्या, पण मी थोडा आवाज मोठाड काढला आणि तिप्पट बोलाल्यामुळं त्यांनी आपल्याला ओळखलंच नाही. तर प्रँक कसा झाला एक कमेंट करून सांगा. आणि असेच आपले रोज नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.